सध्या प्रयागराज येथे महाकुंभमेळ्याला सुरुवात झालेली आहे. भारतातील काही प्रसिद्ध शहरांमध्ये, विशेषतः जिथे प्रमुख नद्या आणि संगमस्थान आहेत, जिथे भगवान शिवशंकरांचं स्थान आहे, तिथे दर बारा वर्षांनी महाकुंभमेळा हा भरत असतो. त्यामध्ये सध्या आता प्रयागराज येथे महाकुंभमेळ्याला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपल्या महाराष्ट्रातील नाशिक येथील त्र्यंबकेश्वरमध्ये, उत्तराखंडमधील हरिद्वार येथे, उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे आणि मध्य प्रदेशातील उज्जैन या ठिकाणांचा समावेश महाकुंभमेळ्यासाठी केला जातो. मोठ्या श्रद्धेचा हा विषय आहे. महाकुंभमेळ्याचे सर्वात मोठे कुतूहल हे की यामध्ये लाखोंच्या संख्येने सामील होणारे अघोरी साधू हे नागा साधू म्हणून ओळखले जातात. यामध्ये पुरुष तसेच महिला देखील आपापल्या नागा साधूच्या स्वरूपात पाहायला मिळत असतात. व्हिडिओद्वारे आपण नागा साधू नेमके कसे तयार होतात, विशेषतः महिला नागा साधू बनण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी विचारात घेतल्या जातात, कोणता त्याग ह्या महिला करतात, त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायला अजिबात विसरू नका. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. नागा साधूंची ओळख वेगवेगळ्या कुंभमेळ्यांवरून केली जाते. कुंभमेळ्याशी त्यांचे विशेष नाते आहे. असे म्हणता येईल की नागा साधूच्या समाजातील ओळखीमध्ये कुंभमेळ्याच्या विशेष भूमिका आहे. कुंभ आणि लंगोट यांचाही संबंध आहे. नागांचे जीवन खूप कठीण असतं. त्यांना ऊन किंवा थंडीचा त्रास होत नाही. नागा साधू बनण्याची प्रक्रिया खूप कठीण आणि मोठी असते. नागा साधूंच्या पंथात सामील होण्यासाठी सुमारे सहा वर्ष लागतात. असे म्हटले जाते की भारतात नागा साधूंची संख्या पाच लाखांहून अधिक आहे. अर्धकुंभ, महाकुंभ आणि सिंहस्थानादरम्यान नागा साधू बनण्याची प्रक्रिया सुरू होते. संत समाजाच्या तेरा आखाड्यांपैकी फक्त सात आखाडे नाग बनतात. ते जुन्या महानिर्वाण, निरंजनी, अटल, अग्नी, आनंद आणि आवाहन आखाडे आहेत. नवीन सदस्य अर्थात पंथात समाविष्ट होण्यापर्यंत लंगोटशिवाय काहीही घालत नाहीत. कुंभमेळ्यात शेवटचे व्रत घेतल्यानंतर ते लंगोटही सोडून जातात आणि आयुष्यभर तसेच राहतात. कोणताही आखाडा पूर्ण धार्मिक खात्री केल्यानंतरच पात्र व्यक्तीला प्रवेश देतो. आधी त्या व्यक्तीला दीर्घकाळ ब्रह्मचारी म्हणून जगावे लागते, मग त्याला महापुरुष बनवले जाते आणि नंतर अवधूत बनवले जाते. अंतिम प्रक्रिया महाकुंभ दरम्यान होते, ज्यामध्ये त्याला स्वतःचे पिंडदान आणि दंडी संस्कार करावे लागतात. प्रयागाच्या महाकुंभात दक्षिणा घेणाऱ्या नागा, उज्जैनमध्ये दक्षिणा घेणाऱ्यांना खुनी नागा, हरिद्वारमध्ये दक्षिणा घेणाऱ्यांना बर्फानी नागा आणि नाशिकमध्ये दक्षिणा घेणाऱ्यांना खिचडिया नागा असे म्हटलं जातं.
दक्षिणा घेतल्यानंतर नागा साधूंनी त्यांच्या योग्यतेच्या आधारे पद दिले जाते. नागांमध्ये त्यांची पदे कोतवाल, बडा कोतवाल, पुजारी, भंडारी, कठोरी, बडा कठोरी, महंत आणि सचिव आहेत. नागा साधूंनंतर महंत, श्री महंत, जगाथिया महंत, कठोपंथी महंत, पीर महंत, दिगंबर, श्री महामंडलेश्वर, आचार्य महामंडलेश्वर अशी पदे असतात. नागा साधू तीन प्रकारचे योग करतात. त्यांच्या सर्दी खोकल्याशी सामना करण्यासाठी त्यांना फायदा होतो. ते विचार आणि अन्न या दोन्ही गोष्टींवर संयम ठेवतात. नागा साधू हे सैन्य पंथ आहेत आणि ते सैन्य रेजिमेंटप्रमाणे विभागले गेले आहेत. ते त्रिशूल, तलवार, शंख आणि चिलीम यांच्या साहाय्याने त्यांची सैन्य स्थिती दर्शवतात. प्राच्यविद्या सोसायटीच्या म्हणण्यानुसार नागा साधूंच्या अनेक विशेष संस्कारांमध्ये त्यांच्या कामेंद्रियांचे विघटन करण्याचा समावेश आहे. हे नागा साधू हिमालयात शून्याखालील तापमानात नग्न अवस्थेत जगतात आणि बरेच दिवस उपाशी राहू शकतात. हिवाळा, उन्हाळा आणि पाऊस या सर्व ऋतूंमध्ये तपश्चर्या करतात. त्यांना नग्न राहावे लागते. नागा साधू नेहमी जमिनीवर झोपतात. आखाड्यातील आश्रम आणि मंदिरांमध्ये नागा साधू राहतात. काही जण हिमालयातील गुहा किंवा उच्च पर्वतांमध्ये तपश्चर्या करतात आयुष्य घालवतात. आखाड्यांच्या आदेशानुसार ते पायी प्रवासही करतात. या दरम्यान ते गावाच्या कड्यावर झोपडी बांधतात, धुनी साजरी करतात. प्रवासादरम्यान ते भीक मागून पोट भरतात. ते एका दिवसात एकाच वेळी फक्त सात घरांमध्ये भिक्षा मागतात. सातही घरातून भिक्षा न मिळाल्यास ते उपाशी झोपावे लागते. मग त्यानंतर अनेक नागा साधू नियमितपणे फुलांचे हार घालतात. यामध्ये झेंडूच्या फुलांना सर्वाधिक पसंती असते. झेंडूचे फुले दीर्घकाळ ताजी राहणे हे त्यामागचे कारण आहे. नागा साधू त्यांच्या गळ्यात, त्यांच्या हातावर आणि विशेषतः त्यांच्या केसांमध्ये फुले घालतात. मात्र अनेक साधूही फुलांपासून दूर असतात. ही वैयक्तिक पसंती आणि त्यांच्या विश्वासाची ती बाब असते. पुरुष नागा साधूंप्रमाणेच महिला नागा साधूंचे जीवनही रहस्यमय असते. महिला नागा साधू बनण्याची प्रक्रिया सोपी नसते. त्यांना कठीण तपश्चर्या करावी लागते. त्यांना आपले संपूर्ण आयुष्य देवाला समर्पित करावे लागते. त्यामुळे त्या जगासमोर क्वचितच येतात. महिला नागा साधूंना आखाडे, जंगल, गुहांमध्ये राहायला आवडते. याशिवाय त्यांना अनेक वर्ष कठोर तपश्चर्या करावी लागते. महिला नागा साधू बनण्यापूर्वी कोणत्याही महिलेला सहा ते बारा वर्ष ब्रह्मचर्य पाळावे लागते. जेव्हा एखादी स्त्री हे करण्यात यशस्वी होते तेव्हाच तिला तिच्या गुरूंकडून नागा साधू बनण्याची परवानगी दिली जाते. तसेच त्यांच्या मागील आयुष्याची माहिती काढली जाते. त्याचबरोबर महिलांना गुरूंना पटवून द्यायचे असते की त्या नागा साधू बनण्यासाठी पात्र आहेत. महिलांना नागा साधू पंथात सामील होण्यासाठी किमान चार ते सहा वर्ष लागतात. महिला नागा साधू भगवान शिव आणि अग्नीचे भक्त असतात.
पुरुष नागा साधूप्रमाणेच महिला नागा साधूंना त्यांचे पिंडदान करावे लागते आणि त्यांचे मागील जन्म पूर्णपणे विसरावा लागतो. यानंतर त्यांचे मुंडन केले जाते आणि कुंभात स्नान केल्यावर स्त्री नागा साधू बनते. पुरुष नागा साधू आणि महिला नागा साधू यांच्यातील फरक असा आहे की पुरुष नागा साधू नग्न राहतात तर महिला नागा साधू शरीरावर शिवलेले कापड घालतात. या कापडाला घंटी असे म्हणतात. पुरुष नागा साधूप्रमाणेच महिला नागा साधू देखील त्यांच्या अंगावर धुनी लावतात आणि कपाळावर नेहमी टिळक लावतात. नागा साधूंना नेहमी शहरी आणि वस्त्यांपासून दूर राहण्याचे ठिकाण शोधावे लागते. संन्यासी व्यतिरिक्त ते कोणालाही नमस्कार करत नाही. दीक्षा घेणाऱ्या प्रत्येक नागा साधूला त्यांचे पालन करावे लागते. कुंभमेळ्यात नागा साधूप्रमाणेच महिला नागा साधू शाही स्नान करतात. पुरुष नागा साधूंनी स्नान केल्यानंतर त्या स्नान करतात. महिला नागा साधू बनल्यानंतर साधू आणि साध्वी तिला आई म्हणतात. ऋषीमुनींच्या जगात नागा ही एक उपाधी आहे. त्यांचे शैव, वैष्णव आणि उदासीन संप्रदाय असे अनेक पंथ आहेत. पुरुष नागा साधूंना सर्वत्र नग्न राहण्याची परवानगी आहे, परंतु महिला नागा साधूंना असे करता येत नाही. नर नागा साधू दोन प्रकारचे असतात. पहिले कपडे घातलेले आणि दुसरे दिगंबर म्हणजे नग्न. मात्र महिला नागा साधूंना वस्त्र परिधान करावे लागते. महिला नागा साधूंना माई, नागिन आणि अवधूतांनी अशा अनेक नावांनी संबोधले जाते, तर इतर साध्वी तिला आई म्हणतात. स्त्री नागा साधू सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत भगवान शिवाची भक्ती करतात. जुना आखाडा हा सर्व आखाड्यांमध्ये सर्वात श्रेष्ठ आखाडा आहे. नागा साधू बनण्यापूर्वी त्या महिलेला तिचा भूतकाळ हा पूर्णपणे विसरावा लागतो. त्याचबरोबर ती देवाला समर्पित आहे की नाही आणि नागा साधू बनल्यानंतर ती कठीण तपश्चर्या करू शकेल की नाही याची सुद्धा पडताळणी केली जाते. त्यानंतर त्या महिलेला तिचे पिंडदान करावे लागते. म्हणजेच ती महिला आता तिच्या घरासाठी, कुटुंबासाठी मेलेली आहे याचा अर्थ असा होतो. म्हणजेच कुटुंबामधून तिचं स्थान आता कमी झालेलं आहे आणि ती देवाला पोचली याचा अर्थ असा होतो. आणि म्हणूनच तिचे मुंडन देखील केले जाते. आणि नंतर मुंडन केल्यानंतर महिलेला नदीमध्ये आंघोळ करायला लावली जाते. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की महिलेचे केस म्हणजे तिचे सौंदर्य असतं आणि हेच सौंदर्य महिलांना नागासाधू बनण्या अगोदर दान करावं लागतं. आणि महिला नागासाधू दिवसभर देवाचे नाव घेते. तर अशा पद्धतीने महिलेला तिच्या अंगावरचे जे केस असतात म्हणजे डोक्याचे जे केस असतात तर ती एक गोष्ट काढून टाकावी लागते आणि त्यानंतरच ती नागासाधू बनत असते. तर अशा पद्धतीने संपूर्ण ही नागासाधू बनण्यापूर्वीची महिलेची जी प्रथा आहे किंवा त्यामागची जे काही गोष्ट आहे तर मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्री स्वामी समर्थ.